नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोला अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मंत्रालय अभ्यास ही जी सिरीज आहे आपली तर ती मागे पडली होती, म्हणजे एक आठ पंधरा दिवस जर आपल्याला ती सिरीजमधील चॅप्टर घेता आले नाहीत, कारण मध्ये योजना येत होत्या किंवा अन्य नवीन गोष्टींची माहिती द्यायची होती, त्याच्यामुळे मंत्रालय अभ्यास थोडा बाजूला ठेवला होता. पण आज आपण परत सुरुवात करतोय मंत्रालय अभ्यासचा. म्हणजे मंत्रालय अभ्यासमधील आजची आज आपण सिरीजची चॅप्टर आजचा घेतोय तो म्हणजे सार्वजनिक मंत्रालय. सार्वजनिक मंत्रालय महाराष्ट्र राज्य याबाबत आपण आज अभ्यास करणार आहोत. त्यातून दिव्यांगांना कोणत्या गोष्टी मिळतात, कोणत्या गोष्टी मिळत नाहीत आणि कोणत्या गोष्टी मिळायला पाहिजेत या तिन्ही संदर्भात चर्चा करणार आहोत आपण. पण आपल्याला काय सार्वजनिक मंत्रालयाबद्दल आपल्याकडे माहिती काही असेल, कोणतीही असेल, एक पॉईंट जरी असेल तरी कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. कमेंट आपले कमी येत आहेत किंवा प्रतिसाद कमी दिसतोय. दिव्यांग मंत्रालय किंवा मंत्रालय अभ्यास जो काय आपला चालू आहे, मंत्रालय अभ्यास ही जी सिरीज चालू आहे त्या सिरीजला तुमचा प्रतिसाद कमी येतोय, त्याच्यामुळे माझी एक अपेक्षा आहे की त्यालाही प्रतिसाद चांगला मिळाला पाहिजे, या सिरीजलाही आपल्याला प्रतिसाद चांगला मिळाला पाहिजे, जेणेकरून या मंत्र्यांपर्यंत किंवा या सरकारपर्यंत आपला आवाज पोहोचला जाईल किंवा आपल्या मागण्या ज्या काय आहेत तर त्या पोहोचतील आणि त्याच्यावरती त्यांना म्हणजे जे काही ॲक्शन घ्यावी लागते तर ते ॲक्शन ते घेतील. त्यासाठी तरी याला प्रतिसाद आपल्याला मिळाला पाहिजे आणि याच्यासाठी आपले मुद्देही इथपर्यंत माझ्यापर्यंत आले पाहिजेत किंवा आपल्या या महाराष्ट्रासमोर गेले पाहिजेत, महाराष्ट्रापर्यंत गेले पाहिजेत, एवढंच माझी अपेक्षा आहे. त्याने तुम्ही इथंच हे प्रयत्न कराल अशी अपेक्षा ठेवतो आणि मुद्द्याला सुरुवात करतो. सार्वजनिक मंत्रालय महाराष्ट्र राज्य. सार्वजनिक मंत्रालय महाराष्ट्र राज्य आता सध्या कोणाकडे आहे, मंत्रिपद कोणाकडे आहे किंवा मंत्रालय कोणाकडे आहे, तर शिवेंद्र राजे भोसलेजी म्हणजे छत्रपती शिवेंद्रराजे भोसले आहेत, जे साताऱ्याचे आमदार आहेत, तर त्यांच्याकडे आता सध्या हे सार्वजनिक मंत्रा मंत्रालयाचं सार्वजनिक बांधकाम मंत्रालयाचं मंत्रिपद आहे, म्हणजे कॅबिनेट मंत्री ते आत्ता सध्या आहेत. तर सार्वजनिक मंत्रालय म्हणजे काय, तर ज्या काही सार्वजनिक ज म्हणजे जे काही सार्वजनिक जागेवरती मग म्हणजे सरकारी जागेवरती जे काही बांधकाम होतं तर त्याचे सगळं नियोजन करणं किंवा त्याचं सगळं जे काही त्याला आर्थिक मदत पुरवणं किंवा त्याचं नियोजन करणं किंवा त्याचं प्लॅनिंग करणं, त्याचा आराखडा बनवणं, सगळं हे या सार्वजनिक मंत्रालयाकडून केलं जातं. मग ते रस्ता असू देल किंवा आपल्या ओढ्या नदी असतील त्याच्यावरती पूल बांधणं असू देल किंवा शहरामध्ये सुद्धा उड्डाणपूल बांधणं असू देल, रस्ते बांधणं असू देल, राज्यस्तरीय जिल्हा किंवा गावाच्या तालुक्याच्या वरती जे काही रस्ते बांधले जातात ते न्यायालयाची म्हणजे न्यायालय जे आपलं आहे तर ते न्यायालयाचं बांधकाम असू दे, शाळा म्हणजे माध्यमिक असू देल किंवा उच्च माध्यमिक असू देल किंवा हायस्कूल युनिव्हर्सिटीज वगैरे त्याचेसुद्धा बांधकाम करणं असू देल, जे काही सरकारी हॉस्पिटल असतात तर त्या सरकारी हॉस्पिटलचं बांधकाम असू दे, ग्रामपंचायतीच्या अखत्यारीत येणारे जे काही म्हणजे बांधकाम असेल ते बांधकाम करणं असू देल, परत तो आपण म्हणू शकतो जे काही आपले सरकारी कार्यालय आहेत, सरकारी कार्यालयांचं बांधकाम आहे, या सगळ्या गोष्टी इथूनच केल्या जातात. म्हणजे इथूनच याचं फंडिंग असेल किंवा बाकीच्या ज्या काही सगळ्या गोष्टी म्हणजे नियोजन असेल किंवा त्याचा आराखडा किंवा त्याला मंजूर करून घेणं, हे सगळं या सार्वजनिक बांधकाम मंत्रालयाकडून केलं जातं. तर यातून दिव्यांगांना कोणत्या गोष्टी दिल्या जातात हो? दिव्यांगांना म्हणजे कोणत्या गोष्टी दिल्या जातात? तर दिव्यांगांना या सगळ्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे मग ते रस्ते बांधण्यासाठी किंवा मग हायवे बांधण्यासाठी असू देल किंवा सरकारी कार्यालय बांधण्यासाठी म म्हणजे जे काही सोयी सुविधा तिथं दिव्यांगांसाठी लागतात त्या असू देल, किंवा सरकारी हॉस्पिटल अस सरकारी हॉस्पिटलमध्ये दिव्यांगांची जे काही दिव्यांगांना असुविधा महसूस होऊ नये म्हणून त्या गोष्टी करणं असेल, किंवा मग शाळांमध्ये शाळांमध्ये सुद्धा दिव्यांगांसाठी एक विशिष्ट प्रकारचं म्हणजे जाण्या येण्यासाठी रोप केला असतो, रॅम्प केला असतो, त्यास या सगळ्या गोष्टी या इथून केल्या जातात, म्हणजे सार्वजनिक मंत्रालयाकडून दिल्या जातात. आता दिव्यांगांना काय दिलं जात नाही हो? म्हणजे आपल्या दिव्यांग दिव्यांगांना सार्वजनिक बांधकाम मंत्रालयाकडून काय दिलं जात नाही? तर पहिली गोष्ट म्हणजे जे काही जिथे गरज आहे तर तिथे पहिलं म्हणजे शौचालयाचं जे काही शौचालयाचे बांधकाम हवेत किंवा शौचालय आपल्या दिव्यांगांना सोयीस्कर असला पाहिजेत, तर तसे नसतात. मग ते शाळेमध्ये जावा, कुठल्याही म्हणजे पहिली ते चौथीपर्यंतच्या शाळेमध्ये जावा किंवा पाचवी ते दहावीच्यामध्ये जावा किंवा दहावी ते ब दा बा अकरावी बारावी असू देल किंवा नंतर ग्रॅज्युएशन असू देल किंवा उच्च माध्यमिक असू देल किंवा युनिव्हर्सिटीमध्ये असतील, अशा कित्येक साऱ्या युनिव्हर्सिटी शाळामध्ये कॉलेजेसमध्ये या दिव्यांगांना पुरेशा किंवा दिव्यांगांना सोयीच्या होणाऱ्या शौचालयांची अजून निर्मितीच नाही आहे किंवा बांधकामच झालेलं नाही आहे अजून. तर ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे जे काही सार्वजनिक बांधकाम मंत्रालयाकडून जे काही रस्त्यांचं टेंडर दिलं जातं तर ते दिव्यांगांना दिलं जात नाही, दिव्यांगांना त्याच्यात ग्राह्य धरलं जात नाही किंवा दिव्यांगांना त्यात आरक्षण दिलं जात नाही. तिसरी गोष्ट म्हणजे जे काही आपले रस्ते आहेत म्हणजे महाराष्ट्रामध्ये रस्ते हायवे असतील तर त्याच्यावरती ठराविक अंतरानंतर तिथं पण शौचालय वगैरे असलं पाहिजे, तर त्याचे बांध त्याचं बांधकाम वगैरे झालेलं नाही आहे, फक्त ते कागदावरती आहे पण ते तिथं दिव्यांगांना सोयीस्कर असं बांधकाम तिथं झालेलं नाही आहे. परत चौथी गोष्ट म्हणजे जे सरकारी कार्यालय आहेत, असे भरपूर सारे सरकारी कार्यालय आहेत आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत, मग ते जिल्हा परिषदचे असू देत किंवा मग ते जिल्ह्याचे असू देत किंवा तालुक्याला असू देत किंवा अन्य कुठेही असू देत, तर तिथे दिव्यांगांना जाण्यासाठी रॅम्प असेल किंवा वरच्या मजल्यावरती म्हणजे first floor, second floor, third फ्लोअरवरती जाण्यासाठी लिफ्ट नाही आहेत, तर ते पण नाही आहे तिथं लिफ्ट नाही आहेत. पण तिथं शौचालय दिव्यांगांना तिथं शौचालयासाठी खूप अडचणी येतात, महिलांसाठी तर येतातच येतात अडचणी आपल्या इथे, पण दिव्यांगांसाठी सुद्धा तिथे अडचणी येतातच. याच्यासोबतच जे काही न्यायालय असतील तर त्या न्यायालयांमध्ये सुद्धा न्यायालयाचे बांधकाम करताना सुद्धा तिथं दिव्यांगांचा विचार केला जात नाही, म्हणजे त्याची रचना करताना दिव्यांगांचा विचार केला जात नाही. अशा भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. ग्रामपंचायती असू देत किंवा जे काही हॉस्पिटल असू देत, हॉस्पिटलमध्ये सुद्धा first floor, second floor, third फ्लोअरवरती जर एखादं सरकारी दवाखाना असेल म्हणजे तीन तीन मजले चार चार मजली असतं एखादं सरकारी दवाखाना मोठा, तर तिथे सुद्धा लिफ्टची उभारणी नाही आहे किंवा दिव्यांगांना जे काही प म्हणजे सोयीस्कर होईल असा रॅम्प नसतो किंवा तिथं त्या त्यांना गाईडलाईन्स नसतात किंवा त्यांना त्या मदतीसाठी तिथं लोकं नसतात किंवा बांधकाम तिथं तसं दिव्यांगांना सोयीस्कर असं बांधकाम नसतं किंवा पायऱ्या नसतात. तर या सगळ्या गोष्टी आहेत ज्या फक्त कागदावरती आहेत, पण दिव्यांगांच्या बाबतीत कोणतीही गोष्ट केली जात नाही. तर आता दिव्यांगांच्यासाठी कोणत्या गोष्टी दिल्या गेल्या पाहिजेत आता याबाबत, म्हणजे या गोष्टी तर झाल्या ज्या गोष्टी दिल्या जात नाहीत, पण आता दिव्यांगांसाठी कोणत्या गोष्टी दिल्या गेल्या पाहिजेत. तर पहिली तर गोष्ट आहे म्हणजे दिव्यांग हा लहानपणापासून असतो, म्हणजे जन्मतः दिव्यांग असतात किंवा मध्यंतरी दिव्यांग झालेले असतात ना. मग जन्मतः जो दिव्यांग असतो त्याला शाळा शिकायची असते, त्यालाही सुशिक्षित बनायचं असतं. त्याच्याही आईवडिलांना वाटतं जशी बाकीची मुलं, बाकीच्यांची मुलं आपल्या भावंडांची असू देत किंवा आपल्या मित्रमंडळींची असू देत किंवा आपल्या नातेवाईकांची मुलं जशी शाळा शिकतात तशीच आमची मुलंही शिकू शिकली पाहिजेत, शाळा शिकली पाहिजेत, एज्युकेटेड झाली पाहिजेत किंवा सुशिक्षित झाली पाहिजेत म्हणू शकतो आपण. तर ते सुशिक्षित बनण्यासाठी काय लागतं हो, तर एक उच्च म्हणजे चांगल्या दर्जाचे, आपण एकदम हायफाय म्हणत नाही मी, एक चांगल्या दर्जाची शाळा किंवा जिथं सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध आहेत. सगळ्या सोयी सुविधा म्हणजे काय हो, त्याला जाण्या येण्यासाठी त्रास होऊ नये इतकंच. दिव्यांगाला काय हवं असतं, जाण्या येण्यासाठी त्रास होऊ नये. आणि दुसरं म्हणजे शौचालय, कारण त्याला अडचणीची भाग अडचणीचा अडचणीची बाजू द्यायची तीच असते, म्हणजे त्याच्यामुळे त्याला खूप साऱ्या अडचणी निर्माण होतात, त्याच्यामुळे ते एक पाहिजे. शाळांची निर्मिती अशी झाली पाहिजे जिथं दिव्यांग सहजरित्या जाऊ शकेल किंवा दिव्यांग तिथं कम्फर्टेबल असू शकेल. एक दिव्यांग लहान मुलगा कम्फर्टेबल असू शकेल तिथं शाळा शिकताना, कारण त्याला तिथं त्या बेंचमध्ये बसता येत नाही किंवा त्या बेंचपर्यंत जाता येत नाही, कारण तिथं स पायऱ्या असतात, त्याला रॅम्प नसतो, प्रत्येक वर्गामध्ये जाण्यासाठी रॅम्प नसतो. किंवा मग जर फर्स्ट फ्लोअर सेकंड फ्लोअरवरती जर शाळा असतील तर तिथं लिफ्टची उभारणी नसते, फक्त तो साचा असतो पण लिफ्टची उभारणी केलेली नसते. परत दिव्यांगांना तिथे ॲक्टिव्हिटीज करण्यासाठी ते सुद्धा बांधकाम, त्याचं सुद्धा बांधकाम झालेलं नसतं. अशा भरपूर साऱ्या गोष्टी. तर शाळा असतील, हायस्कूल्स असतील किंवा कॉलेजेस असतील किंवा जे काही युनिव्हर्सिटीज असतील तिथे या सगळ्या गोष्टी केल्या गेल्या पाहिजेत, पहिली गोष्ट म्हणजे. दुसरी गोष्ट म्हणजे जे काही हायवेची बांधणी होते आपले, मग N H N H वनपासून ते किती महाराष्ट्रात फोर चार पाच सहा असे एन एच आहेत, तर त्या सगळ्या हायवेंवरती किमान पंचवीस ते पन्नास पन्नास किलोमीटरपर्यंत, पन्नास किलोमीटर नंतर तिथं शौचालय बांधले गेले पाहिजेत आणि शौचालय दिव्यांगाला अनुकूल असले पाहिजेत, म्हणजे तिथं दिव्यांगाला शौचालय, त्या शौचालयामध्ये दिव्यांगाला जाता आलं पाहिजे, ही दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट म्हणजे सरकारी कार्यालय, तर तिथं सुद्धा दिव्यांगांना शौचालयाची पहिले आमचं पहिली मागणी शौचालयाचीच आहे, कारण शौचालय हे सगळ्यात महत्त्वाचं घटक आहे, कारण महत्त्वाची गरज आहे दिव्यांगांसाठी, कारण दिव्यांगांना त्याच्यामुळे खूप सारे आजार उद्भवू शकतात. शौचालय म्हणजे टॉयलेटला वगैरे गेलं नाही तर वेळ वेळच्या वेळी गेलं नाही तर त्याला भरपूर सारे इन्फेक्शनना सामोरं जावं लागतं किंवा भरपूर साऱ्या आजारांना सामोरं जावं लागतं. त्याच्यामुळे जर सरकारी कार्यालयामध्ये सुद्धा त्या गोष्टी असल्या पाहिजेत, सरकारी कार्यालयामध्ये सुद्धा तिथं त्या गोष्टी असल्या पाहिजेत. सरकारी कार्यालयामध्ये लिफ्ट नाही आहेत तर त्या लिफ्टची सुद्धा उभारणी झाली पाहिजे. लिफ्ट परत रॅम्प, ज्याला तुम्ही बिल्डिंग उभारताय, भर खूप चांगल्या चांगल्या बिल्डिंग्स उभारताय आपलं महाराष्ट्र सरकार, याला कोणतंही दुमत नाही आहे, पण त्याच्यासोबतच दिव्यांगांनाही सोयीस्कर ते बिल्डिंग असले पाहिजेत किंवा दिव्यांगांना सुटेबल ते बिल्डिंग्स असले पाहिजेत, याचंही याची काळजी घेतली पाहिजे. न्यायालयाचा पण तोच प्रश्न आहे आमचा. परत त्याच्यासोबतच जे काही सार्वजनिक बांधकाम मंत्रालयाकडून ज्या काही पदभरती होतात तर त्या पदभरतीमध्ये सुद्धा दिव्यांगांना आरक्षण हे कमीत कमी चार टक्के दिलं गेलं पाहिजे. चार टक्के आरक्षण तिथून दिलं गेलं पाहिजे, कारण दिव्यांग तिथेही काम करू शकतो. एखादा दिव्यांग सिव्हिल इंजिनियर पण बनू शकतो, सिव्हिल डिप्लोमा करू शकतो, सिव्हिलमध्ये शिक्षण घेऊ शकतो किंवा तो बाकीच्या ज्या काही त्याच्या त्याच्याकडे कोर्स असतात तर तेही करू शकतो. दिव्यांग असं कोणत्याही पाठ्य कोणत्याही क्षेत्रामध्ये दुबळा नाही आहे, मग त्याच्यामुळे त्यालाही तिथं संधी दिली गेली पाहिजे, हेच आमचं मत आहे. कारण दिव्यांगांना खूप साऱ्या कमी संधी मिळतात, पण आउट ऑफ the way जाऊन तुम्ही कोणत्या ना कोणत्या योजना आणू शकता. जसं दिव्य जसं बाकीच्यांना योजना आणताय, म्हणजे ला महिला जे काही महिला व बालविकास मन मंत्रालयाकडून जे काही लाडक्या बहिणीसाठी जे काही दीड हजार रुपये पेन्शन सुरू केली, तसंच सार्वजनिक बांधकाम मंत्रालयाकडून सुद्धा योजना सुरू केल्या जाऊ शकतात. आणि दिव्यांगांना घर मिळवून देण्यासाठी म्हणा किंवा दिव्यांगांना एखादा व्यवसाय करण्यासाठी गोडाऊन असतील किंवा फॅक्टरी बांधण्यासाठी त्याला बांधकाम करण्यासाठी त्याला सूट देणं असेल किंवा सबसिडी देणं असेल किंवा त्याला कर्ज स्वरूपात कर्ज स्वरूपात पैसे देणं असेल किंवा त्याला ब ते बिल्डिंग उभा करून देणं असेल, अशा साऱ्या गोष्टी या दिव्यांग दिव्यांगांसाठी आउट ऑफ the way जाऊन किंवा एखादी नवीन योजना आणून दिव्यांगांसाठी हे सार्वजनिक बांधकाम मंत्रालय किंवा शिवेंद्रराजेजी भोसलेजी हे करू शकतात आणि ह्यांनी केलं पाहिजे. आमचं फक्त एवढंच मत आहे की आम्हालाही न्याय मिळाला पाहिजे किंवा बाकीच्या ज्या काही घटकांना न्याय जसा आपण द्यायचा प्रयत्न करताय, आपण जसा बाकीच्या गोष्टी सुधारायचा किंवा बाकीच्या गोष्टी जशा पु पुढं नेण्याचा प्रयत्न करताय तसं दिव्यांगांनाही नेलं गेलं पाहिजे. दिव्यांगांच्याही गोष्टी लक्षात घेतल्या गेल्या पाहिजेत आणि दिव्यांगांच्या बाबतीतही विचार केला गेला पाहिजे. अजून भरपूर साऱ्या गोष्टी आहेत ज्या दिव्यांगांना भरपूर साऱ्या गोष्टींपासून वंचित राहावं लागतं. जसं भरपूर सारे हायवे झालेले आहेत, त्या हायवेजवरती दिव्यांगांना म्हणजे फुटपाथ, आता शहरांमध्ये फुटपाथ असतो तर त्या फुटपाथाची सुद्धा बांधणी याच्यावरतीच म्हणजे सार्वजनिक बांधकाम मंत्रालयाकडूनच केली जाते. तर त्याच्यामध्ये सुद्धा दिव्यांगांना दिव्यांगांना चालता यावं किंवा दिव्यांगांना ती व्हीलचेअर असेल किंवा दिव्यांगांची ती थ्री व्हीलर असेल, दिव्यांगांची ती बॅटरी सायकल असेल किंवा ब्लाइंड दिव्यांग ब्लाइंड दिव्यांग जो असतो त्याला चालण्यासाठी एक डायरेक्शन देणारा असेल किंवा तिथं जर चालवण्यासाठी गचके नसणारं किंवा गचके विरहित जे काही रस्ता व्यवस्थित चांगल्या दर्जाचा असला असला पाहिजे, फुटपाथ चांगला असला पाहिजे, जेणेकरून तिथं त्याला त्रास होऊ नये किंवा त्याला तिथून कोणी बा बाजूला काढू नये, या साऱ्या गोष्टी केल्या गेल्या पाहिजेत. परत जे काही सार्वजनिक बांधकाम मंत्रालयाकडून जे काही टेंडर अप्रुव्हल केले जातात किंवा टेंडर दिले जातात त्यामध्ये सुद्धा दिव्यांगांचा विचार केला गेला पाहिजे. दिव्यांगांनाही त्यामध्ये भाग घेण्यासाठी संधी दिली गेली पाहिजे. बाकीच्यांना जशी संधी दिली जाते तशीच दिव्यांगांनाही संधी दिली गेली पाहिजे, हेच आमचं मागणं होतं. बाकीचं अजून भरपूर साऱ्या गोष्टी आहेत त्याही केल्या गेल्या पाहिजेत. पण शिवेंद्रराजेंनी आपले जे काही सचिव असतील किंवा आपले जे काही पी ए असतील यांनाही बसवून काहीतरी अभ्यास केला गेला पाहिजे आणि दिव्यांगांच्या बाबतीत काही काही निर्णय घेतले गेले पाहिजेत, एवढंच मी म्हणतो. आणि हे करतील या येणाऱ्या चार पाच वर्षामध्ये शिवेंद्रराजेजी भोसलेजी दिव्यांगांसाठी काही ना काही नवीन उपक्रम चालू करतील किंवा नवीन गोष्टी आणतील आणि दिव्यांगांच्या सोयीच्या, दिव्यांगांना सुखकर होतील अशा गोष्टी निर्णय घेतील अशा आशा ठेवतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.